उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
शिरपूर येथील शेतकऱ्याला फसवणाऱ्या सावकाराविरुद्ध गुन्हा दाखल. शेतकऱ्याला तीस लाख रुपये कर्ज देत वसूल केले कोट्यावधी रुपये. शिरपूर येथील एका शेतकऱ्याने आजारपणासाठी खाजगी सावकार संदीप जमादार यांच्याकडून तीस लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. त्या बदल्यात या सावकाराने शेतकऱ्याची नव्वद लाख रुपयांची शेतजमीन आपल्या नावे करून घेतली होती. शेतकरी अजित सिंग राजपूत यांना कर्ज फेडता न आल्याने ही शेतजमीन सावकाराने हडप केली होती. पुढे ही शेतजमीन सोडविण्यासाठी शेतकरी अजित सिंग राजपूत यांनी खाजगी सावकार संदीप जमादार याला वेळोवेळी एक कोटी पस्तीस लाख रुपये दिलेत. मात्र तरीही संबंधित शेतकऱ्याला या सावकाराने शेतजमीन परत न केल्याने शेतकऱ्यांनी शिरपूर पोलीस ठाण्यात खाजगी सावकाराविरुद्ध फिर्याद दाखल केली होती. तीस लाख रुपयांच्या मोबदल्यात एक कोटी पस्तीस लाख रुपये व शेत जमीन हडप करणाऱ्या खाजगी सावकाराला अटक करण्यात आली आहे. अजित सिंग नवनीत सिंग राजपूत राहणार शिरपूर यांनी कंपवाताच्या आजारावर उपचाराकरिता शिरपूर शहरातील संदीप प्रेमसिंग जमादार राजपूत या सावकाराकडून मार्च दोन हजार सतरामध्ये तीस लाख रुपये व्याजाने घेतले होते. या कामी अजित सिंग राजपूत यांनी त्यांच्या नावावर असलेली नव्वद लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीची शिरपूर शिवारातील सर्वे नंबर पस्तीस ऑब्लिक दोन क्षेत्र एक हेक्टर एकवीस आर शून्य पॉईंट एक्केचाळीस आर शून्य पॉईंट सत्तावीस आर शेती देखील संदीप राजपूतच्या नावे केली होती. सदर शेती सोडविण्यासाठी त्यांनी वेळोवेळी एक कोटी सदतीस लाख सत्तर हजार रुपये रोख स्वरूपात परत केले. मात्र त्यानंतर देखील संदीप जमादार यांनी शेती नावावर तर केलीच नाही, उलटपक्षी पैशांची मागणी सुरूच ठेवली. एवढेच नव्हे, पैसे न दिल्यास मुलास जीवे ठार मारण्याची धमकीही दिली. त्यास हिशोब समजाविला असता सावकाराने धमकी दमदाटीचे सत्र सुरू केले. परिणामी पीडित शेतकऱ्याने शिरपूर शहर पोलीस ठाण्यात धाव घेत गुन्हा दाखल केला आहे. संदीप राजपूतकडून अनेकांची लूटमार. संदीप राजपूतकडे सावकारीचा बनावट परवाना आहे. त्याने अशाच प्रकारे शिरपूर शहरासह आजूबाजूच्या शेतकऱ्यांना लुटले आहे. व्याज आणि मुद्दलीचे पैसे फेडूनही तो अशाच प्रकारे शेतकऱ्यांना वेठीस धरत असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. त्यामुळे काल रात्रीच आर्थिक गुन्हे शाखेने संदीप राजपूतला शिरपुरातून अटक केली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Suresh Kumar Ghusar, police sub inspector Amol Devde, assistant sub inspector Hiralal Thakare, assistant sub inspector Gayauddin Shaikh, police head Shrikant Patil, police head Prabhakar Baisane, Ganesh Khairnar, Vilas Patil या पथकाने केली आहे.
अ, सर, आता आपण एक व्याजाचा धंदा करणाऱ्या व्यक्तीला अटक केलेली आहे. त्याने तीस लाखाच्या अगेन्स्ट सव्वा कोटीपेक्षा जास्त रक्कम वसूल केलेली, काय सांगा?
हा तो संदीप प्रेमसिंग राजपूत अ, जमादार म्हणून आहे तो.
तो व्याजाचा बिना लायसन्सचा तो अ, धंदा करतो, तो व्याजाने पैसे देऊन आणि पाच टक्के प्रति महिन्याने तो हे करतो. यातला जो आमचा फिर्यादी आहे, तर दोन हजार सतरामध्ये त्यांनी त्याला अ, तीस लाख रुपये देऊन प्रति महिना पाच टक्के व्याजदर असा लावला होता. कालांतराने त- तक्रारदार अ, त्याचे जे व्याजाचे पैसे आणि मुद्दल देऊ शकला नाही आणि मग त्यांनी त्याची जी आहे अ, शेती शेती अ, कायदेशीर विकत घेतली. म्हणजे असं कागदोपत्री त्यांनी असं दाखवलं आहे की ती मी विकत घेतलेली आहे, त्याचा व्यवहार केल्याचं दाखवलेलं आहे, पण प्रत्यक्षामध्ये त्यांनी अ, त्याला पैसे दिलेले नव्हते, पण शेती त्याच्या नावावर करून त्यांनी करून घेतली आहे. मग शेती सोडवण्यासाठी फिर्यादीने वेळोवेळी अ, यातला जो आरोपी आहे त्याला एक कोटी सदतीस लाख सत्तर हजार रुपये त्याला अ, दिलेले आहे. त्यानंतरही त्याने अ, त्याची शेती त्याला परत केलेली नाही आहे, म्हणून आम्ही हा गुन्हा नोंद केलेला आहे.
तर या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे का आणि आता पुढील कायदेशीर कारवाई काय करणार?
यातल्या आरोपीला आम्ही अटक केलेला आहे. अ, अजून तीन तक्रारदारांनी अ, त्याच्याविरुद्ध तक्रार नोंद केलेली आहे. आमच्याकडे जसे एकूण टोटल चार लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत. त्याला अटक केलेली आहे. दोन दिवस पीसी मिळालेली आहे. अ, गुन्ह्याचा तपास चालू आहे सध्या.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.